मुंबईतून मोठी बातमी शिवसेनेच्या संदर्भातील. मित्रांनो, या घडीची मोठी अपडेट. भारतीय जनता पार्टीने अखेर घेतला मोठा निर्णय. या राज्याच्या भल्यासाठी, संपूर्ण देशाच्या भल्यासाठी सर्वात मोठ्या निर्णयाने शिंदे सेना आणि अजित पवार यांना सर्वात मोठा धक्का. मित्रांनो, सत्तेतून बाहेर काढण्याच्या हालचाली दिल्लीत झाली सर्वात मोठी बैठक, तर अमित शहांसह मोदी संतापले. बघूया सविस्तर महत्त्वाची अपडेट. महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये उद्धव ठाकरे दिल्लीच्या तख्तावरती पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना मोठी जबाबदारी, तर उद्धव ठाकरेच खरे आपले सर्वात जवळचे सहकारी, भाजपच्या नेत्यांचं स्पष्ट मत. मित्रांनो, काय घडलंय केंद्रात आणि महाराष्ट्रात या घडामोडी घडताना अतिशय महत्त्वाच्या या राजकीय बातम्या आणि तेवढीच खळबळजनक बातमी जाणून घेऊ सविस्तरपणे. राज्याच्या राजकारणाला कलाटणी देणारी आणि नवीन काहीतरी देणारी महत्त्वाची अपडेट. मित्रांनो, देशाच्या तख्तावरती पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची गरज कशी भागते, कशी लागते हे भल्या भल्यांना माहीत पडलंय. शिवसेनेशिवाय आपलं पान देखील हलत नाही हे भाजपला आता उमगून आलंय. ज्या शिवसेना प्रमुखांनी गेली पन्नास वर्षे मुंबईतून दिल्लीचं राजकारण बघितलं, दिल्लीच्या नेत्यांना मातोश्रीवरती येऊन इथे मातोश्री चरणी लीन व्हायला लावलं, त्याच उद्धव ठाकरेंच्या, त्याच शिवसेना प्रमुखांच्या शिवसेनेची आता दिल्लीला गरज भासू लागली आहे. आणि मित्रांनो, कारणही तसंच आहे, दिल्लीत उद्धव ठाकरे पाहिजेत अन्यथा सत्ता जाते. नेमकं काय आहे समीकरण सविस्तर जाणून घेऊया. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला दोघांनाही ज्याची भीती होती, ज्याचा अंदाज लावला होता, त्याच घडामोडी अखेर घडताना दिसत आहेत. अंदाज चुकत नसतो, अंदाज खरा ठरत असतो आणि त्याच प्रकारे महाराष्ट्रात देखील घडताना दिसतंय. मित्रांनो, सत्तेच्या चाव्या काही दिवस आपल्याकडे असतात, सत्तेच्या चाव्या काही दिवसानंतर आपल्याकडून दुसरीकडे जातात, हे बहुतांश नेते विसरलेले वाटतात, परंतु याला अपवाद उद्धव ठाकरे आहेत. मित्रांनो, त्याच शिवसेना पक्षप्रमुखांनी सगळ्यांना न्याय दिला होता, समान न्याय दिला होता आणि त्यांच्याच पाठीत खंजीर खुपसल्याचं काम एकनाथ शिंदे त्यांच्या संपूर्ण गटाने केलं आणि तिथेच महाराष्ट्राचं राजकारण बाजूला सरलं.
मित्रांनो, त्याच राजकारणाची पार्श्वभूमी आता आपण पाहत आहोत, आता आपण बघत आहोत. एकंदरीत त्याच उद्धव ठाकरेंना भाजपाला किती जवळीकता साधते भाजपा, किती गरज आहे. एकंदरीत उद्धव ठाकरेंच्या वरती भाजपा आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये सम्मिलित त्यांना घेण्यासाठी उत्साही आहे. इकडे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेंची आणि अजित पवारांची आता गरज संपलेली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेला कमकुवत करायचं होतं ते कमकुवत करणं झालंय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला कमकुवत करायचं होतं ते देखील कमकुवत करणं झालंय. आपल्याच नेत्यांनी भाजपला मदत केली आणि आपल्याच नेत्यांचा घात केला. हे नेत्यांना कधी समजणार? हे आता हळूहळू उमगायला सुरुवात होईल. महाराष्ट्र एवढा काही लेचापेचा नाही आहे की महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य माणसाला समजत नाही राजकारण. परंतु मित्रांनो, हे राजकारण मराठी माणूस कदापिही विसरत नाही. दोन्ही शिवसेना, दोन्ही पक्ष सगळ्यांना संपवण्याच्या नादामध्ये भारतीय जनता पार्टीने पक्षांचे दोन तुकडे केले. स्वतःला महाराष्ट्रामध्ये कोणी दुश्मन राहू नये, कोणीही प्रतिस्पर्धी राहू नये याचसाठी. परंतु सध्या मात्र मित्रांनो तशा प्रकारचं राजकारण उलटं बनलंय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला संपवण्याचा अतोनात प्रयत्न केला गेला. या सबंध देशामध्ये आपण जर पाहिलं गेलं तर नरेंद्र मोदींसह अमित शहा यांच्या भाजपाला नडणारा देशाच्या पातळीवरती मुख्यमंत्री असो किंवा कोणता नेता असो, सगळ्यांनी हार मानली आहे. मात्र या ठिकाणी उद्धव ठाकरे नडत राहिले, लढत राहिले, भाजपाला संपवत राहिले आणि भाजपच्या उरावरती मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईत, महाराष्ट्रात विजय मिळवले देखील. त्याच उद्धव ठाकरेंची भीती भाजपाला देखील होती. अरविंद केजरीवाल, ममता बॅनर्जी तसेच बहुतांश नेत्यांनी हार पत्कारली, मात्र उद्धव ठाकरेंनी भाजपला लढण्याचा जो प्रयत्न केला तो भाजपला भावलाय. आणि असाच नेता आपल्या हिमतीला, आपल्या दिमतीला पक्षासोबत हवाय असं भाजपच्या काही राज्य पातळीवरील आणि काही केंद्र पातळीवरील काही नेत्यांना वाटतंय. आणि इथूनच सुरुवात होते आहे राज्याच्या राजकारणामध्ये महायुतीमध्ये मिठाचा खडा पाडण्याची. मित्रांनो, भाजपाला देखील हे शिंदे गट आणि अजित पवारांचा गट दोन्ही नेते नेते आता वरचढ चाललेत. कोणत्याही आमदारांची गरज नसताना भाजपाने यांना जवळ ठेवले, यांना सत्तेच्या चाव्या दिल्या, यांच्याकडे आमदारपद दिली, यांचे मंत्रिपद दिली, कॅबिनेट मंत्रिपद दिली, तरी देखील भाजपवर ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये शंका व्यक्त करतायत. आता कुठेतरी भाजपा सगळ्यांचा राजकीय गेम करण्याच्या तयारीत होती आणि आता मित्रांनो घडतंय तसंच तशाच प्रकारचं जे भाजपला हवं होतं. एकनाथ शिंदेंच्या आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीची सत्तेतून हकालपट्टी होणार का, हा प्रश्न वारंवार विचारला जातोय, जेणेकरून महाराष्ट्राचं राजकारण त्याच दृष्टीनं चाललंय. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये आता भाजपला सत्ते ठिकाणी एकनाथ शिंदेंची गरज नाही, अजित पवारांची देखील गरज नाही. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका संपल्याच्या नंतर महाराष्ट्र राज्यातील मिनी विधानसभा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्याच्या नंतर या दोघांना सत्तेच्या बाहेरचा रस्ता भाजपा दाखवणार हे आता जवळजवळ निश्चित बनलं आहे आणि यांची सत्तेतून घरवापसी आता जवळजवळ निश्चित बनली. त्या दृष्टीनं पावलं उचलली जात आहेत, हे वरचढ ठरले आहेत. यांच्या मंत्र्यांमुळे भाजपचा चेहरा मलिन होतोय, देवेंद्र फडणवीस यांचा चेहरा मलिन होतोय. परंतु हे फोडण्याचं कारण एकमेव होतं, एकनाथ शिंदेंची शिवसेना नवीन गट तयार करण्याचं कारणही तसंच होतं की या सगळ्या आमदारांनी पुन्हा भाजपसोबत विलीन व्हावं, परंतु तसं झालं नाही. याचाच राग भाजपच्या बहुतांश नेत्यांना आजही आहे. ज्या नेत्यांना विलीन होण्यासाठी आपण फोडले ते नेते आजही आपल्या पक्षात प्रवेश करत नाहीत. या एकाच कारणामुळे भारतीय जनता पार्टी आता नवीन राजकीय गेम करते. इकडे राष्ट्रवादीच्या देखील काही आमदारांना गळा लावण्याचा प्रयत्न भाजपा करते, त्यांना गळा लावायचा, एकनाथ शिंदे यांच्या आमदारांना गळा लावायचं, एकंदरीत त्या आमदारांना आपल्या पक्षात प्रवेश द्यायचा आणि राज्यामध्ये स्वबळावरती महाराष्ट्राच्या सत्तेची चावी आपल्या हातात घ्यायची. इकडे सगळे पक्ष फोडून झाले आणि मुंबईसह महाराष्ट्रावरती एक हाती सत्ता गाजवायची, हे भाजपचं स्वप्न साकार होणार नाही. त्याला एक आडवा नेता येतोय, ते म्हणजे उद्धव ठाकरे. मग केंद्रात देखील भाजपला गरज लागते आहे उद्धव ठाकरेंची. केंद्रात देखील कोणत्याही क्षणी भाजपची सत्ता पायउतार होऊ शकते. भाजपचे जे जवळचे मित्र आहेत ते बिहार विधानसभा निवडणुकीच्या नंतर भाजपची साथ सोडण्याच्या तयारीमध्ये आहेत. जर असं का घडलं तर मात्र उद्धव ठाकरेंशी सलगी करून, उद्धव ठाकरेंना जवळीकता साधून त्यांना केंद्राच्या राजकारणामध्ये कॅबिनेट मंत्रिपद देऊन ठाकरेंना जवळ करण्याचा प्रयत्न भाजपा कोणत्याही क्षणी करू शकते. तशाच प्रकारे महाराष्ट्रात देखील सत्तेच्या चाव्या ठाकरेंकडे देण्याच्या हालचाली आगामी काळात घडू शकतात. हीच महाराष्ट्राच्या राजकारणातली सध्याची महत्त्वाची अपडेट असेल. मात्र केंद्रामध्ये जशा घडामोडी वेगवान घडतील त्या प्रकारे त्या घडामोडी घडत असताना कोणते पक्ष भाजपची साथ सोडतील याच्यावर सगळं राजकारण असेल. राहुल गांधींची बहुतांश मित्रपक्षांनी साथ दिली आणि आता उद्धव ठाकरे संकटांच्या काळामध्ये साथ देणार नाही हे कशावरून? परंतु मित्रांनो, असं नक्कीच नाही. उद्धव ठाकरे आतापर्यंत काँग्रेससोबत राहिले, इंडिया आघाडीसोबत राहिले, अचानकपणे उद्धव ठाकरे भाजपची साथ देतील हे कळण्याजोगं नाही, समजण्याजोगं नाही. त्यामुळे आगामी काळामध्ये जरी भाजपने कितीतरी उद्धव ठाकरेंना जवळ घेण्याचा प्रयत्न केला तरी देखील उद्धव ठाकरे इंडिया आघाडीची साथ सोडणार नाहीत हे तेवढंच खरं आहे. कारण की जी भाजपा त्यांना जवळ बोलावते त्याच भाजपने ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन तुकडे केलेत, नेत्यांना पळून नेले, आमदारांना पळून नेले, चोऱ्या केल्यात. या सगळ्या घडामोडी उद्धव ठाकरे आजही विसरले नाहीत. त्यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे भाजपसोबत गेले तर मात्र शिंदे आणि अजित पवारांची हकालपट्टी हकालपट्टी झाली तरच ठाकरे त्यांच्यासोबत जातील, अन्यथा नाही. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या.